लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरातील देवगिरी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्याने जुन्या कामगारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. फुलंब्री तालुक्यातील देवगिरी सहकारी साखर कारखाना सद्यस्थितीत अवसायनात गेलेला असून त्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी फुलंब्री विधानसभेच्या प्रथम महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. देवगिरी सहकारी साखर कारखाना तालुक्यातील शेतकऱ्यांच्या योगदानातून आणि सुरुवातीला मोठी आशा ठेवून अत्यंत अल्प पगारावर कष्ट करणाऱ्या कामगारांच्या मेहनतीने उभा राहिला होता. परंतु काही कारणामुळे अनेक वर्षांपासून हा कारखाना बंद पडलेला आहे. कारखान्याच्या मालकीची चौका येथील जमीन आणि सावंगी येथील जमिनीच्या लिलावातून कोट्यवधी रुपये प्राप्त झाले. तसेच सावंगी येथील काही जमिनी समृद्धी महामार्गात संपादित झाली, त्यातून पंचवीस कोटी रुपये मिळाले. कारखान्याच्या जमिनी विक्रीतून मिळालेली रक्कम कारखान्यावरील कर्जापेक्षा जास्त आहे. म्हणून कारखाना फुलंब्रीचे आमदार अनुराधा चव्हाण यांच्या प्रयत्नाने सुरू होण्याच्या मार्गावर आहे. आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कारखाना सुरू झाला तर जुने कामगार यांच्या थकबाकी असलेला पगार नक्की मिळतील, अशी दिलखुलास मुलाखत एका कामगाराने रिपब्लिकन वार्ताशी बोलताना दिली आहे.
आज जे आपण आलेलो आहे फुलंब्री येथील अ, देवगिरी सहकारी साखर कारखाना अ, याच्या समोर बसलेलो आहे आपण. आणि अ, तुमचं एक अ, तुम्ही इथं कर्मचारी होते अ, जुने, जेव्हा हा गतवैभव होता, याला चालू होता कारखाना तेव्हा. तर अ, मला एक विचारायचं आहे, कामगार आणि मॅनेजमेंट बॉडी यामध्ये दुरी कशामुळे आली?
मी चंद्रप्रकाश जयस्वाल, कामगार का संघटनेचा सेक्रेटरी, देवगिरी साखर कारखाना. सर्वात पहिले असं सांगायचं आहे मला इथं का कारखाना हा ब्याण्णवला चालू झाला, एक्क्याण्णव ब्याण्णवला. तर अठ्ठा अठ्ठ्याण्णवपर्यंत हा कारखाना चांगल्या सुव्यवस्थित चालला. तोपर्यंत आम्हाला चारशे रुपये पगार होता. आणि नंतर एस बोर्ड लागलं, काही कारणास्तव इथं औस प्रशासक आला होता. त्याच्यानंतर कामगाराचे पैसे हे वेळोवेळी थकीत थकीत राहिले. कारखान्याचे जी आपण रिकुरी म्हणतो, ही रिकुरी अकरा साडे अकरा अकरा साडे अकरा दहाच्या पुढंच राहायची. तरी मला वाटतं सात आठ सात आठ कोटी रुपये हे प्रत्येक वेळेस मायनस राहायचे कारखान्याला.
लॉस, हे लॉस असं करता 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 दोन हजार दोनला ही जमीन झांबड ग्रुपला देण्यात आली.
जमीन देण्यात आली का कारखाना देण्यात आला?
हा नाही, जमीन सावंगीची
जमीन कोणती होती?
सावंगीची सावंगीची ही कारखान्याची जमीन होती तिथं मालमत्ता.
ब कोणाला देण्यात आली ती?
झांबड माजी आमदार आहे, त्यांना ही अठरा कोटीत देत होते.
बोला.
त्यावेळेस ही जमीन रोखण्यात आली. रोखली कोर्टाकडून, कोर्टात गेले आणि रोख रोखली ती. रोखताना असं झालं की त्र्याऐंशी कोटी त्यावेळेसच ह्या कारखान्यावर बोजा होता आणि अठरा कोटी रुपयामध्ये जमीन विकत होते आणि ऐंशी का काही कोटी रुपये व्हॅल्युएशन निघत होतं त्या जमिनीचं. त्या व्हॅल्युएशननुसार विकण्यात यावी म्हणून माजी दिव दिवंगत देशमुख साहेब समजा, त्यांनी ही जमीन रोखली होती विक्रीसाठी. आणि आता तीच जमीन त्याच भावात विकू लागली. म्हणजे त्यावेळेस त्र्याऐंशी कोटी हा मार्केट आपलं गव्हर्मेंट व्हॅल्युएशन होतं आणि आजही एकशे नव्वद कोटी रुपये व्हॅल्युएशन आहे. त्याला शासनचं शासनाचं व्हॅल्युएशन समजावं.
तुमचं म्हणण्याचा अर्थ असा आहे का त्या रोजी त्या दिवशी पण त्यावेळेस पण तेच व्हॅल्युएशन होतं आणि आता पण तेच व्हॅल्युएशन.
हां हां आजही म्हणजे अठरा कोटीतच गेली असं म्हणायला हरकत नाही. ही जमीन कमी किमतीतच गेली. म्हणजे त्यावेळेस सहा हजार तीनशे रुपये नव्वद हजार रुपये तोळा आहे. त्या मूल्यांकनला पाहता ही जमीन त्याच भावात गेली अठरा कोटीमध्ये त्या त्यावेळेसच्या. त्यावेळेसही आम्हाला पैसे मिळाले नाही, आजही मिळाले नाही. आम्ही एक मागे तत्कालीन संचालक मंडळ होतं इथं, त्या चाळीस टक्क्यावर आम्ही सगळ्यांनी कामं केले कामगारांनी. आणि ते काम करत असताना एक भावना होती का कारखान्याचं चांगलं होईल आणि चांगलं झालंही. नऊ रुपये किलोनं पडलेली साखर ही बेचाळीस रुपयाने गेली, बेचाळीस रुपये किलो. आता ह्या भावात मग ते त्र्याऐंशी कोटी जे कर्ज होतं हे अक्षरशः नऊ कोटीवर आलं आणि सत्तावीस हजार थैले हे इस्क्रॅप म्हणून विकण्यात आले. ती साखरही मला वाटतं बरीच होती, पर आता ते इस्क्रॅप म्हणून विकली. जाऊ दे आता ते झालं गेलं. पर आता आमच्या पैशाचं म्हणजे भरपूर आमचे पैसे या कारखान्याकडे बाकी आहे. पर आवसाहेब साहेब हे असे म्हणले का आमच्याकडे जे लेखित आहे तेवढेच पैसे आम्ही देऊ, तेवढेच पैसे देता येते मला, याच्यावरती देता येणार नाही.
मग तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
आमचं रेकॉर्ड म्हणजे इथं सगळं बाहेरचे लोक येत होते, इथं अमरावतीवाल्याकडेचं कंट्रोल होतं हे सुरक्षाचं, त्यांनी इथं होळी म्हणजे रात्री थंडी वाजत होती ते त्यावेळेस हे शेकोटी करून त्यानं हे रेकॉर्ड जाळलं हो. त्याच्यामुळं आता ते रेकॉर्ड बी काही सापडत नाही. आमचं रेकॉर्ड सगळं असं म्हणजे इथं नाहीसंच झालेलं आहे. आणि आम्हाला किमान दोन दोन तीन तीन लाख रुपये मिळायला पाहिजे होते, एकवीस हजार रुपये मिळाले पगार. फार अवघड परिस्थिती आहे.
मग तुमचं अं, तुमचं असं मनोगत काय म्हणतं, काय करावं लागेल, म्हणजे काय केलं पाहिजे ह्या तुमच्या सरकारनं आणि काय मदत हवी तुम्हाला यांच्याकडून?
आता नवनिर्वाचित आमदार आहे यांच्याकडे आता हे कारभार आहे, त्यांनी विचार करायला पाहिजे कामगाराच्या बाबतीत. आशा आहे आम्हाला त्यांच्यापासून आणि विश्वास आहे ते आम्हाला कुठं दुरावा देणार नाही.
ते तर चालू होणार, चालू करणार असे त्यांचे जाहीर प्रकटन होतं अं, निवडणुकापूर्वी त्यांनी असं सांगितलं पण की आम्ही सुरू करणार आहे. मग तुम्ही त्यांना डायरेक्टली त्यांना भेटा ना तुम्ही, त्याचं काय?
नाही, चालू तर होणारच आहे, त्या गोष्टीत काही वाद नाही. म्हणजे जमीन विकली ही ज म्हणजे पंधरा वर्षानंतर चालू राहिलं कारखाना, फार मोठी हानी झाली, दोन्हीकडच्या जमिनी चालल्या गेल्या आणि ते पैसे ऑलरेडी म्हणजे झिरो झिरो झालेला आहे कारखाना. आता हे कारखाना चालू होणारच आहे, त्याच्यात काही दुमत नाही. पर आता फक्त आज नाही तर उद्या त्याला उशीर लागेल थोडाफार.
तुमचं नेमकं प्रश्न काय?
आमचं नेमके प्रश्न कामगाराचे पैसे द्यायला पाहिजे थोडेफार.
कोणाकडे मागणी आहे तुमची?
आता जे आमदार साहेबच करतील हे खरे केलं तर. हां, आमदार
एकंदरीत तुमच्या आशा नवनिर्वाचित आमदार फुलंब्रीचे यांच्याकडे तुमची आशा लागलेली आहे का यांनी आमचे पगार करावी कामगारांची?
हो हो हा करायला पाहिजे. हा, त्यांनी त्यांच्या हिशोबानं पहा, दप्तर सापडलं तर चांगलं आहे, नाही सापडलं तर चांगलं आहे, त्याला काय इलाज नाही. पर मागच्या आम्हाला अण्णासाहेबाकडं आम्ही ज्या वेळेस कामं काढलं ते चाळीस टक्क्यावर काम केलं, ते चाळीस टक्के काम क केल्यानं म्हणजे कारखाना नील झाला असं म्हणायला हरकत नाही. आम्ही काही कार का कारखान्यासाठी मदत केली नाही किंवा काम केलं नाही अशातला भाग नाही. खूप मोठी मदत कामगाराची या ठिकाणी. अरे नऊ नऊ कोटी राहिलं नसतं, परत दोन तीन कोटी रुपये उरले असते कारखान्याला, पर ते स्क्रॅप म्हणून विकली साखर, ते त्याच्यामुळं बी थोडासा घात झाला.
नवनिर्वाचित आमदारांनी रेकॉर्ड बघावा आणि तुमचे पगार, थकलेले पगार द्यावी असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 हे द्यायलाच पाहिजे. म्हणजे फार सिंहाचा वाटा आहे कामगाराचा इथं. आता त्याच्यातून अर्धे लोक कामगार वारले, बरेच कामगार आता दुसऱ्याकडे सेटल झाले, अर्धे कामगार इथं म्हणजे रिटायर्ड झाले. आता काही लोक येतील, काही येतील नाही, काही नाही येतील. तर आता मॅजॉरिटी राहिलेली नाही.
काय त्याला काही विलाज नाही, आता जे झालं ते झालं. आणि म्हणजे कोर्टात सांगितलं होते अण्णासाहेबांनी का मी चाळीस टक्के देऊ लागलो आणि साठ टक्के हे त्यांच्या खात्यावर जमा करून राहिलो. ते पैसे आम्हाला अद्याप मिळालेले नाही, म्हणजे ते लिहिण्यातच आले नाही.
पण ते खात्यामध्ये पडलेले का आता कामगारांच्या?
नाही नाही नाही, ते केलंच नाही ना. त्याच्यामुळं तर आता म्हणजे आम्हाला फार मोठी हानी झालेली आहे. आता हे पाहू, आता तसं आमदाराकडं आम्ही पत्र देऊ, एखादं पत्र देऊन त्याला सांगू, बोलू. तसे आमदारावर विश्वास आहे, झिरो झिरो झालेला आहे कारखाना, काही अडचण नाही. एवढी मदत करूनही जर जमीन विकली तर गेली म्हणजे फार मोठी हानी झाली. ती आज नाही तर उद्या ह्या कारखान्याला वय दिलं असते त्या जमिनीनं, फार मोठी नुकसान झालेली आहे. एक वाईट वाटतं या गोष्टीचं.
तुमच्या आशा आमदाराकडे ह- लागलेल्या आहे.
हा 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 आणि ताई करतील, मला विश्वास आहे.
नवनिर्वाचित आमदार आपले फुलंब्री यांच्याकडून तुमची आशा आहे. बरं, तुमचं नाव आणि पद सांगा. इथं काय पदावर होते तुम्ही इथं?
मी चंद्रप्रकाश जयस्वाल, कामगार संघटने सेक्रेटरी, देवगिरी साखर कारखाना फुलंब्री.
कोणत्या काळामध्ये होते तुम्ही?
मी सुरुवातीपासून एकोणीसशे ब्याण्णवपासून तर आजपर्यंत आहे सर, काय अडचण नाही.
आता पर आता बी तुम्ही कामगार मानते आपल्या तुम्हाला स्वतःला?
हो, अठ्ठावन्नचं होईपर्यंत आहेच, त्रेपन्न चालू आहे.
कारखाना बंद झाला तरी बी तुम्ही कामगार स्वतःला समजता तिथं समजा?
हो, कामगार आहेच ना, अधिकृत आहे, काही अडचण नाही. म्हणजे आम्ही ग्रॅज्युएटी घेतलेली नाही, ज्यांनी ग्रॅज्युएटी घेतली त्याची गोष्ट वेगळी राहते, ते त्याचा अधिकार संपून जातो. पण मी ग्रॅज्युएटीच घेतलेली नाही, मी आहेच.
आणि तुमचा पगार तुम्हाला भेटला पाहिजे.
हा, पगार भेटला पाहिजे.
तुमच्याबरोबर तुमच्या कर्मचाऱ्यांचा पण.
हो हो हो.
ओके, धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.